नमस्कार, मी ज्ञानेश्वरी, Dnyaneshwari's recipe सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण बघणार आहोत काळाकुट्ट असा लोखंडी तवा साफ कसा करायचा तेही एकदम सोप्या अशा ट्रिक्स वापरलेल्या आहेत, ज्यामुळे आपला तवा सहजपणे पांढरा शुभ्र असा निघतो आणि याला घासायला वेळ पण लागत नाही. जर काळा झालेला तवा असेल त्यावरती आपण चपाती किंवा भाकरी बनवत असलो तर आपल्याला काय होतं की यावर आलेल्या खपल्या असतात, तर त्या खपल्यामध्ये भरपूर ऑइल साठलं जातं आणि ते ऑइल गॅसवर हा तवा ठेवल्यानंतर मग रिलीज होतं आणि ते दिवसेंदिवस वाढत जातं त्या खपल्या. तर मग ते आपल्याला त्यामध्ये अडकलेलं तेल हळूहळू करून आपल्या आहारामध्ये त्याचा समावेश होतो आणि खराब तेल पोटात गेल्यानंतर मग आपल्याला वेगवेगळ्या आजारांना सुद्धा सामोरं जावं लागतं. त्यामुळे आपल्याला जे आहे ते आरोग्य आपलं चांगलं ठेवण्यासाठी तवा जो आहे तो खराब झालेला असेल तर त्याला घासणं चांगल्या पद्धतीनं खूप गरजेचं आहे. तर या काळ्याकुट्ट्या तव्यावरती एक चमचाभर मी खायचा सोडा टाकला. त्यानंतर क्लिनिक प्लसचा एक शॅम्पूचं पॅकेट यावरती असं टाकलेलं आहे थोडंसं. त्यानंतर हे सगळं एकत्रित करून असं स्प्रेड करायचे. त्यानंतर आपण याला सिमेंटची वीट किंवा मग सुगडे असतात संक्रांतीचे, तर त्याचा वापर करून घासणार आहोत. तर बघू शकता या पद्धतीने मी सगळीकडे शॅम्पू आणि खायचा सोडा स्प्रेड केलाय तव्यावरती, जेणेकरून यावरच्या खपल्या लूज होतील आणि त्या लूज करण्यासाठी आणखीन एक स्टेप करणं गरजेचं आहे. तर याला गॅसवर ठेवायचं या तव्याला. जसा तवा गरम होईल तसा यावरती आपल्याला थोडं थोडं करून पाणी टाकायचंय. पाणी टाकल्यामुळे आपला तवा जो आहे तो छान असा याच्या खपल्या लूज होतील आणि यावरचा फेस जो आहे तो सगळीकडे पसरायला मदत होईल. बघू शकता असं थोडं थोडं पाणी टाकून मी हे पूर्ण तव्यावर स्प्रेड करून घेणार आहे पाणी, जेणेकरून गरम पाण्यासकट या खपल्या सहजरित्या निघून जातात. आणि तवा गरम करण्याचं कारण हेच आहे की यामध्ये ऑइल जे अडकलेलं आहे किंवा या खपल्यांमध्ये ऑइल असेल ते सहजपणे निघून जाईल आणि ते पूर्ण खपल्या कोरड्या होतील. कोरड्या झाल्या की मग त्या काय होतात की घासताना देखील पटकन निघतात. त्यामुळे आपल्याला या तव्यावरती ज्या काळ्या खपल्या आहेत त्याला काढण्यासाठी ही ट्रिक करणं खूप गरजेचं आहे किंवा ही जी स्टेप आहे तर ही वापरणं गरजेचं आहे. तवा गॅसवर असतानाच आपल्याला थोडं हलक्या हाताने असं घासणी फिरवून घ्यायची. लगेच जाणवेल तुम्हाला की यावरच्या खपल्या खूप लूज झालेल्या आहेत. हलकासा तवा मी गार होऊ देते आणि नंतर त्याला पकडीने असं उतरवून घेते खाली आणि नंतर मग सिमेंटच्या विटाच्या साह्याने आणि तारेच्या घासणीने मी याला घासून घेणार आहे. आणखीन एक वापरलेली आहे गोष्ट, ती म्हणजे मी यामध्ये वापरलेला आहे स्टीलची चहाची चाळणी, जेणेकरून या चहाच्या चाळणीमुळे किंवा त्या चाळणीला धारदार असं टोक असतं, त्यामुळे धारदार बाजूचा वापर करून मी या तव्याला घासलेला आहे.
तर बघू शकता तवा घासताना याच्या खपल्या पूर्ण निघून गेल्या आणि त्यानंतर फायनली हा तवा जेव्हा स्वच्छ झाला ना तेव्हा दिसायला अप्रतिम झाला आणि वरती जो काळा थर होता तो अगदी पूर्णच निघून गेलेला होता.
नवीन असाल चॅनलवर तर चॅनलला सबस्क्राईब करा, समोरच्या घंटीवर क्लिक करून ऑलवर क्लिक करून ठेवा, जेणेकरून चॅनलवर येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला मिळेल आणि माझे सगळे व्हिडिओज तुम्हाला इझिली पाहता येतील. आणि जर तुम्हाला पूर्ण व्हिडिओ बघितल्यानंतर आवडला तर व्हिडिओला जास्तीत जास्त तुमच्या मित्रपरिवारासोबत फेसबुकला आणि व्हॉट्सअपला शेअर करा. आणखीन एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्ही कुठल्या गावातून किंवा कुठल्या शहरातून व्हिडिओ बघत आहात ते मात्र मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा, जेणेकरून मलाही कळतं माझा व्हिडिओ कुठल्या गावात किंवा कुठल्या शहरात पोहोचलेला आहे ते. तर अशा प्रकारे मी हा तवा घासलेला आहे. चहाच्या चाळणीचा वापर केला इथे मी घासण्यासाठी, कारण की स्टीलची चहाची चाळणी जर असेल तर त्याचं जे धारदार टोक असतं त्यामुळे आपल्याला काय होतं की हा तवा पूर्ण सहजरित्या स्वच्छ करता येतो, यावरच्या खपल्या निघून जातात आणि खपल्या निघून गेल्या एकदा की मग हा तवा अशा प्रकारचा स्वच्छ होतो. फायनली आता या तव्यावरती लावायचं आहे थोडंसं तेल, जेणेकरून तवा लवकर तापला देखील जातो आणि यावर पटकन गंज देखील येत नाही, कारण हा तवा ॲल्युमिनियमचा नाही आहे तर हा तवा आहे लोखंडाचा, त्यामुळे आतून आणि बाहेरून दोन्ही बाजूंनी याला तेल लावायचं आहे आणि त्यानंतर हा तवा गरम करायचा. लवकर तवा तापला देखील जातो. जर खालच्या बाजूला पण याला तेल लावलं तर गंजसुद्धा चढत नाही. या पद्धतीने तवा छान असा आपण तयार केलेला आहे स्वयंपाकासाठी. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल सर्वांचे मनापासून धन्यवाद.